सत्तावीस वर्ष विवाहित महिलेची हत्या की आत्महत्या? ग्रामीण रुग्णालयामध्ये तणावाचं वातावरण. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार अंजनगाव सुर्जी तालुक्यातील लखाड येथे सकाळच्या सुमारास सत्तावीस वर्ष विवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना घडली. विवाहितेनं आपल्या राहत्या घरामध्ये कौटुंबिक त्रासानं आत्महत्या केल्याचं समोर आलं. घरातील लोकांनी गळफासाची दोरी कापून ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथे आणलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. घटनेची माहिती विवाहितेच्या माहेरच्या लोकांना होताच त्यांनी तात्काळ अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालय गाठलं. विवाहितेचं शव विच्छेदन झाल्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला. जोपर्यंत आरोपींना अटक होणार नाही तोपर्यंत मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका मृतकाच्या नातेवाईकांनी घेतली. माझ्या मुलीला गेल्या पाच सहा वर्षापासून कौटुंबिक त्रास होता. नेहमी तिला पैशांचा तगादा लावत असून तिला पती, सासू सासरे यांनी गळफास दिला असा आरोप विवाहितेच्या आईनं केला. यामुळे ग्रामीण रुग्णालयामध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ठाणेदार प्रकाश आहिरे यांनी तात्काळ ॲक्शन घेऊन आरोपींना ताब्यात घेतलं, तेव्हा मृतकाच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. पोलिसांचा चोख बंदोबस्तात लखाड येथे अंतिम संस्कार करण्यात आला. अर्चना प्रमोद लबडे, वय वर्ष सत्तावीस असं या मृत महिलेचं नाव असून तिला पाच वर्षांचा मुलगा आहे तर नऊ वर्षांची मुलगी आहे. या घटनेचा पुढील तपास अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश आहिरे व अंजनगाव पोलीस करत आहेत.